आम्ही केली होती प्रिशासाठी शॉपिंग. क्यूटसा हा फ्रॉक आहे, कॉटन फॅब्रिक आहे. आम्ही शॉपमध्ये जाऊनच कपडे घेतले होते तिला. शॉपमध्ये असे कपडे बघून घेता येतात ना, कपडा वगैरे चांगला होता, तिला लागणार नाही. नंतर हा एक दुसरा फ्रॉक आहे, त्याला खालून अशी छानशी फुलांची फ्रील होती. हा खूप क्यूट दिसत होता तिला घातल्यावर. मी फोटो नक्कीच शेअर करेन. एक कॅप घेतली होती. सॉक्स वगैरे पण तिचे घेतले तिला नवीन. ही एक मिमीची पाण्याची बॉटल घेतली आहे. स्टीलच्या बॉटल आहेत तिच्या, पण तिला ते हेवी असल्यामुळे पाणी पिता येत नाही, त्याच्याने हातात पकडता येत नाही, त्यामुळे मी तिला मिमीची ही प्लास्टिकची बॉटल घेतली आहे. त्याला स्ट्रॉ पण आहे आणि एक निपल पण आहे. ती आणि छान पाणी पिते. मागे माझ्या तिची मस्ती सुरू होती, मम्मा काय करते. हे मिमीचे वाईप्स आहेत आणि मी जॉन्सनचे यूज करायचे तिला, बट हे मिमीचे आता जास्त काही यूज लागत नाही. ती कुठे गेली तर वगैरे, कुठे हात वगैरे लावला तर तिचे हात वगैरे पुसायला. चलो तर इथे मी व्हिडिओ सेंड करते. बाय.